नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. रक्षाबंधन पूर्वी कर्मचाऱ्यांना सरकारची मोठी भेट, D A मध्ये इतके टक्के वाढ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे कर्मचाऱ्यांना आनंद देणारी व महागाई भत्त्यात वाढ करण्याच्या संदर्भातील मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना किती टक्के भत्ते मिळणार, शासन निर्णय केव्हा निर्गमित होणार, उपरोक्त प्रश्नाचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. मग चला तर करूया या व्हिडिओचे माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, जुलै पासून महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. महागाई निर्देशांकाचा C P I I W च्या ताज्या आकडेवारीच्या आधारे जुलै दोन हजार पंचवीस साठी महागाई भत्त्यात D A मध्ये चार टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सध्या पंचावन्न टक्के असलेला महागाई भत्ता एकोणपन्नास टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. न्यूज एटीन ने याबाबत वृत्त दिले आहे. महागाई भत्त्यात दरवर्षी दोनदा वाढ, जानेवारी आणि जुलै महिन्यापासून लागू होणाऱ्या फेब्रुवारी, मार्च आणि सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जाहीर केला जातो. या वाढीचा उद्देश कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात खर्चात भरपाई देणे हा असतो. D A कसा ठरवला जातो तर या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. महागाई भत्त्याची गणना औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक निर्देशांक किमतीच्या C P I I W यावर आधारित असते. या निर्देशांकाच्या मागील बारा महिन्याचा सरासरी मूल्य काढून खालील सूत्राचा वापर करून D A ठरवले जातो. D A टक्केवारी बरोबर बारा महिन्याचा C P I ची सरासरी वजा दोन वजा दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस अधिक दो दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिला शंभर. येथे दोनशे एकसष्ट एकसष्ट हे दोन हजार सोळाचे मूळ वर्ष मानून निश्चित केलेले आधार मूल्य आहे. आकडेवारीची सद्यस्थिती मे पर्यंत C I W I W C I P चे संपूर्ण आकडे अद्याप जाहीर झाले नसल्यामुळे ग्रामीण महागाईचे आकडे काहीसे कमी झाले. मे महिन्यात सी पी I W कृषी कामगारांसाठी आणि C P I R L ग्रामीण कामगारांसाठी अनुक्रमे दोन पॉईंट आठ टक्के झाला आणि आता दोन पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यावर घसरला आहे, जे एप्रिलमध्ये तीन पॉईंट पाच टक्क्यापर्यंत अधिक होते. तेच C P I A L A L आणि C P I R L मध्ये D A गणनेसाठी वापरले जात नाही, तरी हे आकडे महागाई भत्त्याच्या प्रवृत्तीचे निर्देशक असतात. त्यामुळे अंदाज व्यक्त केला जात आहे की D A मध्ये तीन ते चार टक्क्यांनी वाढ होऊ शकणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांना अठरा हजार पगार असेल तर पंचावन्न टक्के D A मिळाला तर नऊ हजार नऊशे, तर चार टक्के वाढीनंतर सोळा हजार सहाशे वीस इतका होईल, म्हणजेच सातशे वीस रुपयाची वाढ होईल. अंतिम निर्णय केव्हा होईल? जून महिन्याचा C I P I W data जुलैच्या अखेरीस जाहीर होईल. त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्या महिन्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची अधिकृतरित्या D A वाढ जाहीर केली जाते आणि हा नवा दर जुलै पासून लागू होईल आणि कर्मचाऱ्यांना एरियरसह रक्कम मिळेल. आठव्या वेतन आयोगात लवकरच दरम्यान वेतन आयोगाची अधिकृत घोषणा होण्याची अद्याप बाकी आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाला अधीन असणारा किमान आणखी D A hike होण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.